Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Discrimination. Discriminationचा मराठीत अर्थ भेदभाव, सापत्नभाव, पंक्तिप्रपंच, दुजाभाव, योगायोग्य भेद करण्याची कुवत, विवेक, तारतम्य, दोन व्यक्ती किंवा गोष्टी यातील फरक ओळखण्याची स्थिती किंवा क्षमता होत आहे. Discriminationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a victim of racial discrimination. दुसरा वाक्य आहे, Discrimination against women still prevails in our society. तिसरा वाक्य आहे, He spoke out against racial discrimination. चौथा वाक्य आहे, Many employers have recognized that age discrimination is unfair. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.